नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पण मागे व्हिडिओ बनवलेली, त्याला तुमचा मस्त सपोर्ट होता, त्याच्यामुळे परत एक आपण तशीच व्हिडिओ घेऊन येतोय नाईट कॅम्पिंगची. आणि एकदम खतरनाक जागी आलोय. आणि ह्या जागी आहे ना मित्रांनो, ह्या जागी आहे ना दिवसाची सुद्धा माणसं याला घाबरतात. तर आपण इकडे रात्र काढणार आहोत, पूर्ण नाईट कॅम्पिंग करणार आहोत ह्या जागी.
असंच धरून ठेव मस्त असं.
आणि जागा आहे ना एकदम डेंजर आहे, तुम्हाला बघायला भेटेलच, खतरनाक जागा आहे. आणि ह्या जागेमध्ये आपल्याला पूर्ण नाईट कॅम्पिंग करायची आहे. आणि ते पण आपल्याला इकडे खेकडे पकडून, ही नदी आहे, ह्या नदीतच आपल्याला खेकडे पकडायचे आहेत, ते पण गरकीला. किरण भाऊंचा पण मस्त सपोर्ट आहे आणि ते पण व्हिडिओमध्ये यायला बघतायत. तर या कधी पण बनवू आपण कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ, खेकड्यांच्या व्हिडिओ. आणि आपल्याला सुपर thanks देऊन थोडीशी आणि भरपूर मजा येते, कारण तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं. आणि आपल्याला पूर्ण नाईट कॅम्पिंग करायची आहे, तर बघूया काय मजा येते. आणि तुम्हाला दाखवतो, बाजूलाच नदी आहे आणि ह्या नदीमध्ये पण खेकडे मोठ्या मोठ्या साईजचे भेटतात. तर आपल्याला ते गरकीला पकडायचे आहेत आणि तेच खेकडे आपल्याला इकडे बनवायचे आहेत. आणि फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आपली पूर्ण सकाळपर्यंत. तर बघूया काय मजा वाटते. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भरपूर मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. हा स्पॉटला आहे ना आपल्याला गरक्या टाकायच्या आहेत आणि इथे आहेत ना मोठे मोठ्या साईजच्या खेकड्या भेटायचा चान्स आहे. आणि जागा तुम्ही बघू शकता किती डेंजर वाटते ह्या साईडची. आणि समोर दिसते तुम्हाला त्याच्यामध्ये घोरपड वगैरे आणखीन कुठले प्राणी राहायचा ती जागा आहे पूर्ण. आणि ही आहे ना ही मित्रांनो, ही जी जागा आहे ना इथे बिबट्या राहायचा. ह्या जागी आहे ना बिबट्या राहायचा पहिला, म्हणजे आता पण राहतो. आता पावसाच्या टायमात नाही राहत ह्या जागी. जेव्हा उन्हाळी येतो ना त्या टायमाला इथे राहायला येतो जागा. त्याच जागी आपण आहे ना मस्तपैकी कॅम्पिंग करतोय. मित्रांनो काहीतरी 5:30 वाजून गेलेत आणि आता आपल्याला इथूनच आता पटकन आहे ना आपण टेंट लावू, कारण पावसाचं पण वातावरण होतंय. पटकन टेंट लावून घेऊ पहिला. आणि खतरनाक अशा जागी आपण आज टेंट लावणार आहोत, तर भरपूर मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया आपला पूर्ण नाईट कशी जाते. तर पटकन आहे ना तिकडे टेंट लावूया, चला. मस्त आहे ना इकडे टेंट तयार झालाय, त्याच्यावरती आपण कापड पण ठेवलाय, जेणेकरून ना आपण अजून सेफ राहू त्याच्यामध्ये. आणि फायनली आहे ना मित्रांनो पाऊस चालू झाला जोरदार. तर आहे ना पाऊस आहे त्याच्यामुळं गरकीला आपल्याला खेकड्या पण चांगल्या भेटू शकतात. तर पटकन गरकी तयार केली आपण, तिकडं टाकूया पटापट, चला.
मोठी साईजची खेकडी भेटली आणि दोन होत्या एवढ्या साईजच्या आहे ना, दोन खेकड्या होत्या, एक खाली पडली, आपल्याला लावू परत. पडली. दोनदा सुटून गेली, तिसऱ्यांदा भेटली. दोन्ही पण साईज बघा आपल्या बिग साईज आहे. पावसाला आहे ना इकडे जोरदार सुरुवात झाली, तर आपल्याला दोन साईज भेटल्यात, दोन्ही साईज पण आहे ना बिग साईज आहेत. तर चला, मला वाटतं आता काहीतरी 6 वाजायला आले, 6 वाजायला आले. तर मग सगळं पहिला चहा वगैरे बनवू आणि अजून आपण गरकी लावले तर आपल्याला बघूया पूर्ण रात्रभर तर गरकीच लावायची आहे. तर गरकीला किती खेकडे भेटतात बघू आपण. आणि आपल्याला बनवायपुरत्या तर भेटल्यात एकट्यापुरत्या. तर चला मस्तपैकी आहे ना ट्रेनमध्ये जाऊ, कारण भरपूरच जोरात पाऊस चालू झाला. ओके.
एकदम स्ट्रॉंग बनवतो चहा. आणि जिथे आपण कॅम्पिंग लावले ना ती जागा तुम्ही बघितलं असाल, पूर्ण डेंजर जागा वाटते, कारण दुपारी पण आहे ना तिथे कालोख असतो ह्या जागी. आणि ही जागा आहेत ना, लोक बोलतात की ही जागा एकदम डेंजर आहे, म्हणजे दुपारी पण कोण इकडे जास्त एकटा एकटा येत नाही. आणि त्याच जागी आपण आज नाईट कॅम्पिंग करणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असाल नाईट कॅम्पिंगला आपल्याला 3 खेकड्या भेटल्यात आणि बऱ्याचशा अशा खेकड्या भेटतील आपल्याला इकडे शोधून. तर फायनली आपण चहा पिऊया, कारण पाऊस आहे ना जोरदार पडतोय बाहेर. चहाला मस्तपैकी इकडे उकल येतोय. तर या मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला मित्रांनो. आणि मित्रांनो पाऊस आहे ना तिकडे चालू झाला बघा परत. पाऊस आज थोपायचं नावच नाही घेणार. ओके, आणि जरा उशीर आपण वेट करू थोडा. आणि मला वाटतं आता 6:30 वाजले, असं काहीतरी वाजलेत. आणि कालोख झाल्यानंतर आपल्याला ते खेकड्या पकडायचे आहेत. बघूया आपल्याला किती भेटतात खेकड्या. काहीतरी 7:30 वाजून गेलेत आणि पाऊस जो जोरदार चालू झाला आहे ना तो अजिबात कमी होत नाही, भरपूर म्हणजे. पण अजून आहे ना आपण 4-5 खेकड्या पकडायचा प्रयत्न करू, कारण पाणी आहे ना भरपूर नदीला आलाय, जोरदार पाऊस पडतोय त्यामुळे आहे ना नदीला भरपूर पाणी आलाय. नदीला पाणी आलं ना त्याच्यामुळे आपल्याला खेकड्या भेटायचा चान्स आहे अजून. पाऊस चालूच आहे. आणि आता काहीतरी 7:30 वाजलेत, 7:30 पावणे आठ काहीतरी झालेत. आणि मग अशी आपण जी गरकी लावली ना ती काढून बघू आपल्याला खेकडे भेटतात काय. भरपूर पाणी आलाय, पाऊस पण जोरदार चालू झाला बघा परत. निस्पाट पाऊस आहे. आणि नदीचं पाणी बघा किती वाढलाय, पूर्ण खदूल पाणी झाला, भरपूर पाणी वाढला, कारण पाऊस पण तेवढा पडतोय. इथंच आहे बाजूला बिल, बघू शकता कसला डेंजर वाटतोय. आतमध्ये बसायला वगैरे जागा एकदम मस्त बनवलेली आहे. आणि ह्या साईडलाच मित्रांनो बिबट्या राहायचा पहिला, पाऊस आहे ना, पाऊस अजिबात कमी होत नाही, भरपूरच पाऊस आहे. बघू पटकन आपल्याला किती खेकडे भेटतात अजून, कारण पावसात उभा राहायला ना भरपूर कंटाळा येतो. जर भेटल्या तर आपण त्या पकडू, नाहीतर आपण पटकन बनवू जेवढ्या आपल्याला भेटल्यात तेवढ्या. तुम्हाला मगाशी दाखवतोय किती आपल्याला भेटल्यात, कारण मगाशी आपण व्हिडिओ बनवला नव्हता, कारण भरपूरच जोरदार पाऊस आला, त्यामुळे व्हिडिओ आपण आणि असंच सोडून दिलेला. आणि आपल्याला काहीतरी तिथे 3-4 खेकड्या भेटलेल्या, तर दाखवतो तुम्हाला. चला तर आपल्याला मगाशी ज्या खेकड्या भेटल्या ना त्यांची साईज बघा, मस्त साईज आहे. 1 2 3 4, 4 चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या. बघूया आपण जी मगाशी गरकी लावली ना तिला बघू खेकडे आले काय. आले आले, एकच आंगडवली आहे, भेटली एक, मस्त साईज भेटली. अशी वाटते. हाय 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 हाय, अरे यार मरल ती आता खेकडी तशी. ही बघा पटापट भेटले आपल्याला. हे आपल्याला काहीतरी 7-8 चिंबोऱ्या भेटल्यात, त्यातले आपल्याला 2च मोडायचे आहेत, बाकी सर्व उद्या जातेवेळी घरी घेऊन जाऊ. चला तर पटकन बनवूया. ओके फायनली आहे ना इकडं इस्तो पेटो, थोडासा पाऊस कमी झाला आहे. आणि गरकी आहे ना बाहेर तिकडे लावूनच ठेवले नदीमध्ये. आणि आपल्याला काहीतरी 7-8 चिंबोऱ्या भेटल्या, बऱ्याच साईजच्या आहेत. त्यातल्या आपण 2 मोडल्या तिकडे आपल्याला बनवायला, आणि बाकीच्या उद्या जातेवेळी घरी न्यायला ठेवल्यात. मसाला टाकून घेऊ मस्तपैकी, जास्त तिखट मसाला आहे भरपूर. चला हंगडा आहे मस्त साईजचा, पेंदा के बघा मस्त मोठ्या साईजचा आंगडा आपला भेटला बघा. फायनली मित्रांनो आहे ना आपले खेकड्यांचा रस्सा इकडे एकदम ओके झालाय बहुतेक. पटकन खाऊया, कारण आता वाजले असतील 10, 10 ते 10:15 झाले असतील, कारण भरपूर टाइम झाला. आणि पाऊस आता थोडासा थांबलाय पाऊस.
आपल्या खेकड्यांचा रस्ता वगैरे झाला आहे आणि बाकीच्या उरलेल्या खेकडे आहेत ना ते तिकडे आहेत, ते बघा काहीतरी 7-8 आहेत. बांगडा एक नंबर. ओके फायनल मित्रांनो, या जेवायला मस्तपैकी आहे ना. आपल्याकडं भाकरी आहे आणि कारण भात वगैरे इकडे बनवला नाही कारण भरपूरच पाऊस आहे, त्याच्यामुळं ते राहून गेला. या जेवायला. मिक्स आहे चांगला, एक नंबर. लॉलीपॉप. या मित्रांनो जेवायला. आणि मला वाटतं आता 10:30 वाजून गेले असतील, कारण ना 2 केली फक्त खाल्लेली 7 वाजता, तिथून आता डायरेक्ट जेवतोय. या जेवायला, लय भूक लागली. फायनली मित्रांनो ना जेवण वगैरे झालंय आणि आता काहीतरी 11:30 वाजले, काहीतरी 11:30 वाजले आणि मस्त आहे ना झोप आली आता. ह्या साईडला आहे ना आमच्या गावातले पण लोक रात्री येत नाही जास्त करून, आणि जागा ही जास्त डेंजर मानली जाते. पटकन झोपूया मित्रांनो, सकाळी परत आपल्याला उठायचं लवकर 6 वाजेपर्यंत. चला फायनल मित्रांनो झोपूया. काहीतरी आवाज येतोय, लाईट पण बंद केले, काहीतरी आहे बाहेर. काहीतरी बाहेर आहे, थांब बघतो थांब. काहीतरी आहे ना आपल्या झोपडीजवळ, 100% काहीतरी आलं. झोपडी हलते थोडीशी. काय आहे काय माहिती, बघूया जाऊन काय आहे. आपला ट्रायपॉड आहे, चप्पल पण आहेत तिथंच. काय माहिती काहीतरी होता, काय दिसत तर नाही बाजूला. काहीतरी आहे ना, काहीतरी होता, पण काही ना काहीतरी होता. बेडूक असेल किंवा कुठला पक्षी पण असू शकतो किंवा अजून काय असू शकतो, पण काही ना काहीतरी होता इथे. चला झोपूया, पॅक करू.
फायनली झोपूया. रात्रीची मला वाटते 12:30 काहीतरी वाजलेत. रात्रीचे काहीतरी 12:30 वाजलेत. झोप पण येत नाही, कारण अशा जागी कॅम्पिंग केली ना तर झोप पटकन येत नाही. म्हणजे इकडे तिकडे लक्षच असतो, काय वाजतोय कुठे, काय होतोय, काय काय कुठे आवाज येतोय काय, इकडे तिकडेच लक्ष असतो जास्त. चला झोपायचा प्रयत्न करू. Good night. Finally मित्रांनो काहीतरी 6 वाजलेत, 6 सव्वा सहा झाले आणि बहुतेक आता उजळला आहे. दाखवतो तुम्हाला बाहेर. ट्रेन आहे ना आपला रात्री हलत होता थोडा थोडा, बेडकं वगैरे उड्या मारतात असं काहीतरी वाटत होता. तर फायनली 6 वाजले, उजळला बहुतेक. चला समोरचा तुम्हाला नजारा दाखवतो सकाळचा आणि मस्तपैकी चहा बनवूया. किती उजळला आहे सकाळचा व्ह्यू बघा, काय खतरनाक वाटतंय. तर फायनली मित्रांनो आहे ना इकडे चहा बनवून घेऊ. पूर्ण उजळला आहे. तर आपले आपले काहीतरी दोन्ही पण बाटले संपलेत पूर्ण, त्याच्यामुळे आपली चहा पण राहिली सकाळची. पूर्ण बाटले संपून गेलेत, लक्ष पण नाही राहिलं कधी संपले ते, समजलं पण नाही कधी संपले. पूर्ण बाटले संपलेत आपले ते, त्याच्यामुळं चहा राहिली आजची. आणि पूर्ण आहे ना बाहेर बघा उजळला मस्तपैकी. दवा आता पडतोय थोडा थोडा. साखर आहे ती तोंडात टाकू. गोप्रो पण बंद झाला, याची पण बॅटरी पूर्ण लो झाली आणि आपले 2 सिलेंडर पण संपले इथं. तर चला फायनली.
त्यापैकी आहे ना इकडे ह्या नदीला आपल्याला खेकडे पण भेटले आणि रात्रभर जोरदार पाऊस चालू होता आणि सकाळी आहे ना 5, 5:30ला काहीतरी पाऊस कमी झाला. तर चला फायनली मित्रांनो चाललो घरी आता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण भरपूर मेहनत असते, बघितलात तुम्ही. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.